नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक तेवीस ऑगस्ट वार शनिवार. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे बाजाराची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर आज सोलापूर बाजारमध्ये लाल कांद्याचे एकूण एकशे दोनशे पंच्याहत्तर गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. तर आता बाजार भाव पहा. डॉलर मालाचे सतरा ते अठरा रुपये, मुक्कल मालाचे पंधरा ते सोळा रुपये, मीडियम मालाचे चौदा ते पंधरा रुपये, गोल्टा गोल्टी मालाचे आठ ते बारा रुपये, सुपर कांद्याचे वीस ते बावीस रुपये. काल बावीस ऑगस्ट रोजी सोलापूर बाजारमध्ये एकूण एकशे सत्तर गाडीची आवक होती आणि आज तेवीस ऑगस्ट रोजी दोनशे पंच्याहत्तर गाडी म्हणजे श-, कालच्या हिशोबाने शंभरहून अधिक गाडी असल्या कारणामुळे बाजार भावामध्ये दोनशे रुपयेची तूट तुम्ही पाहू शकता. आता सोलापूर बाजार येथील पांढऱ्या कांद्याचे भाव जाणून घ्या. तर आज एकूण चार गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. आता भाव बघा. तर मुक्कल मालाचे चोवीस ते सव्वीस रुपये, मीडियम मालाचे अठरा ते बावीस रुपये, गोल्टा गोल्टीचे बारा ते पंधरा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल बावीस ऑगस्ट रो-, च्या हिशोबाने आज मार्केटमध्ये दोनशे ते अडीचशे रुपयाची वाढ पांढऱ्या कांद्यामध्ये तुम्ही पाहू शकता आणि हे पांढरा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अजून मोठी खुशखबरी आहे. शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा आपल्याकडं माल लाल व पांढरा किती शिल्लक आहे आणि शिल्लक नसला तर त्याला बाजार भाव किती भेटला होता. मी तुमच्या सर्व कमेंटचे रिप्लाय देत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आपला लाल व पांढरा कांद्याचे विक्री करण्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. आ-, आम्ही तुमच्या मालाचे चांगले लिलाव काढून तुम्हाला तुमच्या मालाची रोखपट्टी देऊ आणि आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या. असेच सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपला, आपले व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. सर्व शेतकऱ्यांना माझा राम राम.